संपूर्ण राज्याचं लक्ष मराठा आरक्षणाकडे लागलंय आणि या संदर्भातली मागासवर्गीय आयोगाचा अहवाल उद्या राज्य सरकारसमोर सादर होण्याची शक्यता आहे. या विषयावर यापूर्वी नारायण राणे यांच्या समितीनं राज्य सरकारला अहवाल सादर केलेला आहे, पण याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत खुद्द नारायणराव राणे यांच्याशी BEDHADAK नारायण राणे या खास कार्यक्रमात. नारायणराव, आपलं BEDHADAK नारायण राणे या कार्यक्रमात स्वागत. आज जो मागास वर्गीय आयोगाचा अहवाल सादर होणार आहे त्यातनं नेमकं काय साध्य होईल असं वाटतंय आपल्याला?
राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आज किंवा उद्या सादर होणार आहे. हा अहवाल मिळालेल्या माहितीनुसार राज्य मागासवर्गीय आयोग यांनी केलेल्या अभ्यासाप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकासाचे निकष तपासून किंवा सर्वे करून हा अहवाल तयार केल्यामुळे माझी स्वतःची खात्री आहे की आयोग मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी शिफारस करणार आहे.
नारायणराव, यापूर्वी देखील आपल्या समितीनं अशी शिफारस केलेली होती, मग यावेळच्या शिफारसीमध्ये आणि मागच्या वेळच्या शिफारसीमध्ये फरक काय असणार आहे?
संख्येमध्ये फरक आहे. आम्ही अठरा लाख कुटुंबांचा सर्वे केला, यांनी जवळजवळ पंचेचाळीस लाख केला. संख्या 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 जर सोडली तर या व्यतिरिक्त दुसरा कुठला फरक दिसत नाही आहे. फक्त आमच्या वेळेला आयोगाने आपलं मत दिलेलं नव्हतं. आता या वेळेला आयोग मत देत असल्यामुळे घटनेप्रमाणे मागासवर्गीय आयोगाच्या मताला महत्त्व आहे आणि म्हणून त्यांनी मत दिल्यानंतर आरक्षण मिळेल यावर माझा विश्वास बसतो.
आयोगानं मत दिल्यानंतर आरक्षण मिळेल हे जरी आपलं मत असलं तरी देखील घटनेच्या चौकटीत हे कसं बसवणार? कारण कोणत्याही आरक्षणाला ओबीसीच्या अथवा इतरांच्या धक्का न लावता आणि पन्नास टक्क्याच्या वर न जाता हे आरक्षण मग बसवणार कसं, असा पुन्हा घटनात्मक पेच याही सरकार समोर आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अहो, अजिबात नाही आहे. हे काही लोकांनी काढलेल्या शंका आहेत. खरं तर आम्ही जो अहवाल दिला तो घटनेप्रमाणे दिलेला आहे.
भारतीय संविधानाच्या कलम सोळा आणि सतरा प्रमाणे आम्ही मराठा समाजाला आरक्षण देत असताना मराठा समाजातील सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणा आहे त्याचा सर्वे केला आणि घटनेप्रमाणे हा जर सर्वे केला असाल तर राज्य सरकारला अशा मागासलेल्या लोकांना आरक्षण देण्या देण्याचा अधिकार घटनेने प्राप्त केला आहे राज्य सरकारला. आणि म्हणून घटना सोळा आणि सतरा प्रमाणे राज्य सरकारला आम्ही शिफारस केली की आम्हाला हा मागासलेपणा पाहता एकूण चौतीस टक्के मराठा समाज आहे, त्यातील ब, ब त्यातील सोळा टक्के लोकांना आपण आरक्षण द्यावं का ते मागासलेले आहेत, अशी आम्ही रीतसर कायदेशीर घटनात्मक कक्षेत बसून आम्ही हा अहवाल दिलेला होता. त्या नियमबाह्य कुठे नाही, त्रुटी काही नव्हत्या, पण प्रत्येकाला हा मान्य क केला असता तर श्रेय राणे समितीला गेलं असतं आणि म्हणूनच त्यावेळेला थोडं राजकारण करण्यात आलं आणि त्या माध्यमातून हे थांबण्यात आलं थांबवण्यात आलेलं आहे. आ कुठलाही पेच निर्माण होत नाही आहे. आम्ही कुठलाही अहवाल नियमाच्या बाहेर कोणाला देता येत नाही.
पण मग
आम्ही नियमात बसून घटनेच्या शे म्हणजे कक्षेत बसून आम्ही दिलेला आहे.
मागच्या वेळी काही शक्ती या आपल्या समितीच्या अहवालावरून केलेल्या सोळा टक्के आरक्षणाच्या सूचनेच्या विरोधात कोर्टात गेलेल्या होत्या, याही वेळी तसं होईल का? काय काय शक्यता वाटते आपल्याला?
लोक काही तयारच असतात हो, तयारच असतात. कसंही अहवाल द्या, किती कायद्यात बसवा, घटनेत बसवा, ते कोर्टात जायला तयारच असतात. त्यांना कुठेतरी विघ्न आणायचंच असतं. नाहीतर चार महिने आरक्षण महाराष्ट्रात अनेक लोकांना मिळालं होतं, हे विघ्न आणायची जरूर नव्हती.
या शक्तींच्या मागे नेमके बोलविते धनी कोण होते नारायणराव त्यावेळी? आज बोलायला काही हरकत नाही आपण.
रा नाही नाही आज आज बोलून चालणार नाही, पण त्याच्यात बोलवते त्याने राजकीयच होते.
मग आज त्या राजकीय शक्ती थंड पडल्यात असं वाटतं आपल्याला का? निवडणुकीच्या वर्षात तर ते डोकं वरती काढतील आणखीन.
नाही, डोकं वर काढतील. त्यांना जे साध्य करायचं ते त्यांनी त्यावेळेला केलं. राणे समितीला श्रेय मिळू नये आणि म्हणून हे प्रयत्न सर्व झाले, पण त्यामध्ये नारायण राणेचं किंवा समिती सदस्यांचं नुकसान झालं नाही, तर महाराष्ट्रातील लोकांचं झालं, मराठा समाजातील गरिबांचं नुकसान झालं, मुलांना नोकऱ्या किंवा शाळेत प्रवेश त्यामुळे मिळाले नाहीत, समाजाचं नुकसान झालं, वैयक्तिक आमचं नुकसान नाही झालं.
पण आता प्रश्न असा येतोय की निवडणुकीच्या वर्षामध्ये प्रत्येक समाजच आरक्षणाच्या बाबतीत भयंकर संवेदनशील आहे. एकदा मराठ्यांच्या आरक्षणाची गोष्ट पुढे गेली की मग धनगर आरक्षणाचा मुद्दा देखील वर येईल. पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतच आम्ही देऊ अशा प्रकारची या सरकारने घोषणा केली होती निवडणुकीपूर्वी या पक्षांनी. मग आता धनगर सुद्धा उभे राहतील, मग त्यावेळी काय करणार?
नाही, हे बघा, मराठा समाज की द काही महिन्यापासून आरक्षण मागते असं नाही आहे. कित्येक वर्ष मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि अन्य जातींप्रमाणे मराठा समाजात पण गरीब आहेत ना, गरिबी आहे ना. एकूण बत्तीस टक्के लोकांमध्ये आम्ही जे प्रूव्ह केलं आहे ते सोळा टक्के गरीब आहेत. एक वेळाला पण चूल पेटत नाही अशी परिस्थिती आहे, मुलांना शिकू शकत नाही, भयावह परिस्थिती आहे मराठा समाजाच्या कुटुंबांमध्ये.
नारायणराव, हीच परिस्थिती धनगर समोर आणतील, मग काय करणार आपण?
बोला.
हीच परिस्थिती धनगर समोर आणतील, मग धनगरांच्या आरक्षणाचं काय करणार
नाही, धनगर समाजाची असेल तर अहो मग सरकारने विचार करावा ना तो.
आपण? काय सूचना कराल?
धनगर समाजाला ज्या प्रकारचं आरक्षण पाहिजे, हां, ते काय आमच्यासारखं बावन्न, आम्ही बावन्न टक्क्याच्या वर आरक्षण मागतोय. आम्ही अनुसूचित जातीचं आरक्षण नाही मागत आहे. आम्ही आमच्या आरक्षणामध्ये आणि धनगरांच्या आरक्षणामध्ये फरक आहे. सरकारने विचार करावा कसं देता येईल, त्यांची मागणी पूर्ण करता येईल. आणि पूर्ण करायची नव्हती तर आश्वासनं पण द्यायला नाही पाहिजे. आश्वासन देऊन बसले आहेत ते.
मागच्या निवडणुकीत ते आश्वासन दिलं, तसंच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देखील मराठा आरक्षण हा मुद्दा गाजेल असं आपल्याला वाटतं का? तोपर्यंत हा मुद्दा हे सरकार निकाली काढेल असं वाटतं आपल्याला?
हे सरकार निकाली काढेल असा विश्वास वाटतो मला.
पण मग त्याकरता लागणारं राजकीय मतैक्य आहे, ते मतैक्य होण्याच्या संदर्भातली आता वातावरण आहे का? इथे तर एकमेकांवर दुगाणा डागायला प्रत्येक जण उत्सुक झालेला आहे.
आहे ना, मराठा समाजाला आरक्षण द्यायला विरोध कोणाचा नाही. मराठा समाजाला आरक्षण द्यायला विरोध कोणाचा नाही आहे.
नारायणराव, जर अशा प्रकारच्या मतैक्याची गरज लागली तर नारायणराव राणे महाराष्ट्राचे नेते म्हणून पुढाकार घेतील आणि राजकीय मतैक्यासाठी विरोधी पक्षांमध्ये सुद्धा आपण चर्चा करायला पुढे याल का?
होय, माझी तयारी आहे.
एक दुसरा प्रश्न तांत्रिक असा येतोय की कुणबी यांना ओबीसी मध्ये आरक्षण आहे, परंतु मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण नाही. मग आता कुणबी आणि मराठा यांच्या आरक्षणातला फरक आपण नवीन रचनेत कसा दाखवणार आहोत?
नाही, तो अभ्यासाचा विषय आहे. ऑलरेडी कुणबीमध्ये आरक्षण असताना मराठा समाजाच्या आरक्षणात समाविष्ट करावं का हा विषय म्हणजे याच्यावर अभ्यास झालेला नाही आहे आणि निर्णय घेतलेला नाही आहे. सरकार याच्यावर विचार करून निर्णय घेईल असं मला वाटतं.
उद्या जर ही लढाई सर्वोच्च न्यायालयात गेली तर एका दीर्घ न्यायालयीन लढाईसाठी महाराष्ट्र सरकारची तयारी असं वाटतं आपल्याला?
नाही, सरकार कोणाचंही असो, ती तयारी करावीच लागते कोणत्याही विषयासंबंधी, ते मराठा आरक्षण असो का कोणताही विषय असो. कोर्टात केस गेल्यानंतर अंतिमपर्यंत लढत राहणं आणि सरकारने पाठिंबा देणं सरकारचं काम आहे.
मागासवर्गीय आयोगाचा अहवाल येण्याच्या पार्श्वभूमीवर या समाजाचे एक मोठे नेते, या राज्याचे एक मोठे नेते म्हणून या सरकारमधल्या कोणी एका वजनदार मंत्र्यांनी अथवा कोणी मुख्यमंत्र्यांनी आपल्याशी या संदर्भात मागच्या अठ्ठावीस तासात काही संपर्क साधला होता? एक असं असं सूत्र असं सांगतायत की थेट मंत्रिमंडळातच सादर केला जाईल आणि विधिमंडळात मात्र तो ठेवला जाणार नाही आणि त्यानंतर कायदा केला जाईल, ही शक्यता आपल्याला कितपत घटनेला धरून वाटते?
नाही नाही, हे जर आणि तरला उत्तर देणं योग्य होणार नाही. या गोष्टी ज्या कायदेशीर घटनेमध्ये सांगितल्याप्रमाणे कॅबिनेट, विधिमंडळात, दोन्ही सभागृहात हा अहवाल ठेवावाच लागेल आणि अहवाल ठेवल्यानंतर प्रस्तावही ठेवावा लागेल आणि तसा प्रस्ताव तो मंजूर करावा लागेल आणि त्यानंतर को म्हणजे कोर्टाने सादर पहिला ॲफिडेविट करावं लागेल आणि कोर्टाने परवानगी दिल्यानंतर तो प्रस्ताव सभागृहात आणावा लागेल.
पण मग निवडणुकीपूर्वी हे सगळं करायला वेळ उरला असं वाटतं का आपल्याला? कारण आता हिवाळी अधिवेशन तर आठ पंधरा दिवसावर आलं, त्याच्यानंतर तर लोकसभेच्या निवडणुका आहेत, मग हे सगळं करणार कधी?
हो, याला वेळ लागत नाही आहे. प्रस्ताव तयार करायला एक दिवस लागत नाही. मागासवर्गीय आयोगाकडून त्यांची शिफारस येऊ द्या, शिफारस आल्यावर आठ दिवसात सगळं होऊ शकतं.
नारायण राणे आठ दिवसात होऊ शकतं, एका दिवसात प्रस्ताव होऊ शकत होऊ शकतो, हे सगळं नारायण राणे यांच्या कार्यशैलीला शोभून दिसतं, त्यांना जमतं, परंतु या सरकारला हे जमेल असं वाटतंय का आपल्याला?
माझे सहकारी आहेत एकेकाळचे, तेव्हा त्यांना जमेल असं मला वाटतं.
आपले सहकारी भाजपमधले म्हणताय का शिवसेनेतले म्हणताय?
नाही नाही, तेव्हा एन डी एचं सरकार मी इथे महाराष्ट्रात चालवत होतो, मुख्यमंत्री होतो, तर भाजपवाले माझ्या बरोबर होते ना. अनेक मंत्री त्या माझ्याही मंत्रिमंडळात होते.
चंद्रकांत दादा पाटील आपल्यानंतर मराठा आरक्षण समितीचं अध्यक्षपद भूषवत आहेत, त्यांच्या काम कामाबद्दल आपण काय म्हणाल? कारण त्यांच्या कार्यकाळात हा ऐतिहासिक निर्णय होईल अशी आता चिन्ह दिसत आहेत.
नाही, मी काय त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल काय कॉमेंट्स करत नाही.
मी तुम्हाला प्रश्न अशा करता विचारला नारायणराव, कारण आपल्या समितीने साडेचार लाख कुटुंबांचा सर्वे केला होता आणि या आयोगाने अठरा लाख कुटुंबांचा सर्वे केलेला आहे. या साडेचार लाख आणि अठरा लाखामध्ये काही साम्य आहे, काही काही एकत्र डेटा केला असं वाटतं आपल्याला?
आमचा सर्वे कलेक्टरने केलेला आहे. आम्ही अठरा लाख कुटुंबाचा केला, साडेचार लाख मराठा कुटुंबाचा केला, यांनी पंचेचाळीस लाख केला. पण तो कोणी केला, संस्थांनी केला, कोणी एन जी ओनी केला हे मला माहीत नाही. आम्ही मात्र कलेक्टरच्या थ्रू करून घेतला, आम्ही अधिकाऱ्यांकडून.
एक नवीन अर्थरचना जी येते आहे त्याच्यामध्ये जॉबलेस ग्रोथ दिसते आम्हाला, म्हणजे नोकऱ्या नाहीत परंतु विकास होताना दिसतोय. आज विकासाचा दर साठ टक्क्यावर आहे, किरकोळ महागाईचा दर सर्वात नीचांकी आलेला आहे, परंतु माणूस सुखी नाही आहे, आत्महत्या तरी देखील होत आहेत. मग याच्यावर उपाय कसा शोधणार? आरक्षण हा लॉंग टर्म उपाय आहे असं वाटतं का आपल्याला?
हे बघा, बा राज्यामध्ये बावन्न टक्के आरक्षण तर दिलेलं ऑलरेडी आहे, बावन्न टक्के. मग ते बावन्न टक्के देताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार नाही का केला? फक्त मराठा आरक्षण देताना या सर्व गोष्टीचा विकास जर विचार जर करायचा म्हटलं तर एका एका बाजूने मराठा समाजावर अन्याय आहे. त्यामुळे बा बाकीच्या समाजाला आरक्षण देताना जे निकष लावले ते मराठा समाजाला देताना लावावे.
बरोबर आहे. नारायणराव, एक शेवटचा प्रश्न, दुष्काळ तोंडावर आहे. आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे गेले जवळपास तीन दशकं सदस्य राहिलेला आहात. आपण अनेक दुष्काळ जवळून पाहिलेले आहेत, सरकारी उपाययोजना देखील पाहिलेल्या आहेत. आज विरोधक या सरकारवर अशी टीका करतायत की या दुष्काळाबद्दल सरकार गांभीर्यानं काम करत नाहीये, संवेदनशीलपणे काम करत नाहीये. आपलं काय निरीक्षण आहे, या दुष्काळाबद्दल सरकार पुरेसं काळजी घेऊन काम करतंय का?
नाही, दुष्काळ हा प्रश्न फक्त सत्तारूढ लोकांचा असू शकत नाही, त्यामध्ये विरोधकांचा पण सहभाग दुष्काळाला सामोरं जाताना असायला हवा. नुसती टीका करून चालणार नाही, आरोप करून चालणार नाही, काही सूचनाही गेल्या पाहिजेत आणि काही ठिकाणी सहकार्य विरोधकांनी करायला पाहिजे. हे राज्यावर आलेलं संकट आहे, एखाद्या सरकारवर आलेलं संकट नाही आहे. याचा विचार करणं अगत्याचं असं मला वाटतं. आता विरोधक जे आहेत हे विरोधक पण सत्तेवर होते ना, मग त्यांच्या वेळेला जेव्हा दुष्काळ आला तेव्हा तेव्हाचे विरोधक पण त्यांच्यावर टीका करत होते. मग त्यांनी कोणती उपाययोजना केली होती, त्यांनी किती पैसे खर्च केले, त्यांच्यावर टीका झाली होती की न झाली होती, या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे हो.
नारायणराव, सिंधुदुर्गात झालेल्या सभेमध्ये आपल्या पक्षाच्या पहिल्यांदा असं दिसलं की आपण या सरकारच्या विरोधात कडक टीका केली, म्हणून हा प्रश्न मी आपल्याला विचारला. पहिल्यांदा असं दिसलंय.
नाही नाही, कडक टीका यासाठी केली, टीका यासाठी केली की निवडणुका जवळ येत आहेत, मागच्या निवडणुकीत दिलेली आश्वासनं या निवडणुकीपर्यंत पूर्ती होत नाही आहेत. आज महागाई आकाशाला भेटलेली आहे व ग आम्ही गरिबी घालू असं सांगितलं होतं, अच्छे दिन आने वाले, त्याच्यामध्ये काही दिसत नाही, पंधरा लाख खात्यावर जमा झाले नाहीत, नोकऱ्या उपलब्ध नाहीत. तर हे प्रश्न सरकारने पहिले पूर्ण करावेत, आश्वासन पूर्ण करावी आणि मग नवीन आश्वासन द्यावी की निवडणुकीला सामोरं जावं, असं माझं त्या जाहीर सभेत म्हणणं होतं.
चला नारायणराव, किमान याच्यातल्या राजकीय मतैक्यासाठी आपण पुढाकार घेणार ही आत्ताची महत्त्वाची हेडलाईन तुम्ही दिली, त्याबद्दल धन्यवाद. मराठा आरक्षणाचा संपूर्ण रिपोर्ट सादर झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण त्या रिपोर्टला घेऊन चर्चा करूया. तुर्तास.